अहो तसं पाहिलं तर हे सुद्धा त्यांच्यासाठी काही कमी नाही हो, पण तरीही त्यांना मुख्यमंत्रीच व्हायचं आहे. काही करा, कसंही करा, पण आधी माझा अभिषेक करा. मित्र हो नमस्कार. महाविकास आघाडीला अनुकूल दिवस आलेले आहेत. राज्याचा कानुसा घेतला तर महाविकास आघाडीच्या बाजूचं वातावरण झुकलेलं दिसत आहे. तरीही महाविकास आघाडीत अंतर्गत खटके असे सुरूच आहेत. मुख्यमंत्रीपदाच्या मुद्द्यावरून बरेच खटके अंतर्गतरित्या उडताना दिसू लागले आहेत. अहो निवडणुकीच्या आधी मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरे यांचा चेहरा समोर असलाच पाहिजे असं शिवसेनेचा आग्रह आहे. आता महायुतीत अजून तरी मुख्यमंत्रीपदासाठी चेहरा निश्चित नाही किंवा तसं अद्याप महाराष्ट्राच्या समोर आणलेलं नाही, पण तीनही पक्षाला म्हणजे महायुतीतल्या तीनही पक्षाला तशी अपेक्षा असू शकते. अर्थात स्वाभाविक आहे, आपल्या पक्षाचा मुख्यमंत्री व्हावा असं कोणालाही वाटणार. मुख्यमंत्रीपदाच्या लालसेने तर अजित पवार आपला पक्ष तोडफोड करून सत्तेत सामील झाले आहेत. अहो प्रदीर्घ काळ राजकारणात असूनही अजित पवार यांना मुख्यमंत्र्याची खुर्ची मिळालेली नाही आणि काहीही करून कसंही करून या खुर्चीवर बसायचंच हे तर दादांचं जुनं स्वप्न आहे. अहो साकार होत नसलं तरी स्वप्न पाहायला काय हरकत आहे हो. अजित पवार यांनी आपल्या काकांचा पक्ष फोडला, पळवला, चिन्हसुद्धा बळकावलं, पण मुख्यमंत्रीपदाची खुर्ची त्यांना काही मिळाली नाही. अहो मग एवढं सगळं करून दादांच्या पदरात पडलं तरी काय हो? हां, नाही म्हणायला सिंचन घोटाळे, बँक घोटाळे वगैरे जे काही प्रकरणं होती त्याच्या चौकशा थांबल्या. तुरुंगातून जाऊन बसण्यापेक्षा भाजपच्या सोबत गेलेलं बरं. अहो तुरुंगाच्या बाहेर मोकळा श्वास तरी घेता आला ना अजितदादांना. अहो तसं पाहिलं तर हे सुद्धा त्यांच्यासाठी काही कमी नाही हो, पण तरीही त्यांना मुख्यमंत्रीच व्हायचं आहे. काही करा, कसंही करा, पण आधी माझा अभिषेक करा असं म्हणण्याची किंवा तशी याचना करण्याचीच वेळ आता अजितदादावर आली आहे. बिहारमध्ये भारतीय जनता पक्षाचे सर्वाधिक आमदार आहेत, पण कमी जागा असणाऱ्या संयुक्त जनता दलाचे सर्वेसर्वा नितीश कुमार यांना मुख्यमंत्रीपदाची संधी भाजपाच्याच वरिष्ठ नेतृत्वाने दिलेली आहे. आता तशीच संधी मलाही महाराष्ट्रात द्यावी अशी इच्छा राष्ट्रवादीचे अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी गृहमंत्री अमित शहा यांच्याकडे व्यक्त केल्याची माहिती आहे. म्हणजे द हिंदू या इंग्रजी दैनिकाने याबाबतचं वृत्त दिलेलं आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गणेशोत्सवाचा मुहूर्त साधून केंद्रीय गृहमंत्री अमित शहा मुंबई दौऱ्यावर आले होते नुकतेच. राज्य भाजपाच्या कोर कमिटीमधील त्या वरिष्ठ नेत्यांसोबत त्यांनी रविवारी रात्री निवडणुकीची तयारी आणि जागा वाटप याबाबतही महत्त्वाची चर्चा केली.
महायुती म्हणूनच निवडणुकीला सामोरं जाताना काय काळजी घ्यायला हवी आणि निवडणुकीची रणनीती कशी असावी याबाबतची सूचना करून अमित शहा यांनी भाजपा नेत्यांचा निरोप घेतला. राजधानी दिल्लीला माघारी फिरता फिरतानाच मुंबईच्या विमानतळावर अमित शहा यांची उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भेट घेतली. यावेळी त्यांच्यात खाजगी काही चर्चाही झाली. त्यांनी केलेल्या या खाजगी चर्चेत अजित पवार यांनी बिहार पॅटर्नचा दाखला देत जरी राष्ट्रवादीला कमी जागा असल्या तरी राष्ट्रवादीला मुख्यमंत्रीपद देण्यात यावं अशी विनंती केली, असं वृत्त द हिंदू या इंग्रजी वृत्तपत्रानं दिलं आहे. निवडणुकीच्या आधीच पुढचा मुख्यमंत्री म्हणून आपलं नाव समोर आणलं जावं अशी अजितदादांची इच्छा आहे. त्यांनी तशी मागणी केल्याच्या बातम्याही बाहेर आल्यावर महायुतीत का खळबळ उडणार नाही? भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतल्या नेत्यांच्या भुवया उंचावल्या गेल्या, डोळे विस्फारले गेले. अहो, एक तर 50 आमदार असलेल्या शिंदे सेनेला मुख्यमंत्रीपद दिल्यामुळं भारतीय जनता पक्षात आधीपासूनच मोठी अस्वस्थता आहे. ते नाही का मनावर दगड ठेवून आम्ही हे एकनाथ शिंदे यांचं मुख्यमंत्रीपद सहन करीत आहोत वगैरे अशा प्रकारची विधानं भाजपाच्याच बड्या बड्या नेत्यांनी केलेली आहेत. तर दुसरीकडं मुख्यमंत्रीपदाचं आमिष दाखवत उद्धव ठाकरे यांची शिवसेना भाजपानं फोडली एकनाथ शिंदे यांना हाताशी धरून. आता एकनाथ शिंदे यांना पुढचे मुख्यमंत्रीपद तरी मिळेल की नाही सांगता येत नाही. भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीने आता एकनाथ शिंदे यांची उपयुक्तता तशी संपलेलीच आहे. शिवसेना फोडण्यापर्यंत त्यांची गरज होती, ते तर भाजपाचं काम झालेलं आहे. शिवाय एकनाथ शिंदे यांचे परतीचे दोर देखील आता कापून टाकले गेले आहेत. भाजपाने अजित पवार यांना सोबत घेतले हे तर संघाला आणि भाजपाच्या कार्यकर्त्यालाही मान्य नाही. अजित पवार यांना महायुतीतून हाकला अशा पद्धतीची टोकाची भाषा देखील वापरली गेली आहे. आता त्याच अजित पवारांनी मुख्यमंत्र्यांची खुर्ची मागितली आहे आणि अशा बातम्या आता ज्या वेळेला बाहेर आलेल्या आहेत त्यामुळं खळबळ नक्की उडणार. या सगळ्या घडामोडीमुळं बाकीच्यांचे म्हणजे अन्य पक्षाच्या नेत्यांचे केवळ डोळे विस्फारून थांबणार नाही, आता अंतर्गत कपट कारस्थानं देखील वाढण्याची शक्यता आहे. शिंदे सेना आणि अजित पवार यांच्यात तर आधीपासूनच शक्य नाही, त्यात आता ही नवी ठिणगी दादांनी केलेली खुर्चीची मागणी. आता अजित पवार यांनी केलेली ही खुर्चीची मागणी एकनाथ शिंदे यांना कशी सहन होईल हो? शिवाय फौजदाराचा हवालदार झालेल्या देवेंद्र फडणवीस यांना कायम हवालदार पदावर राहणं कसं मान्य होईल हो? आणि या सगळ्या कारस्थानातून महाराष्ट्रात वेगळा राजकीय भूकंप झाला नाही तरच नवल म्हणावं लागेल ना. तुम्हाला काय वाटतं जरूर कळवा. आपण अजून आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.